वंदनीय गुरुजन, सन्माननीय प्रमुख अतिथी अन माझ्या बालमित्रांनो, उभ्या आयुष्याचा होम करून हजारो असामान्य राष्ट्रभक्तांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. मातृभूमीच्या मुक्तीसाठी जिवंतपणे मृत्यूलाही जिंकून झालेल्या ध्येयधुंद क्रांतिकारकांना, त्यांच्या श्रद्धेला, पराक्रमाला लाख लाख प्रणाम. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीत पालघर जिल्ह्यातील सर्वाधिक क्रियाशील गाव म्हणून आपल्या सातपाटीची ओळख आहे. या चळवळीत तरुण आणि बालकांचा पराक्रम संस्मरणीय आहे. आज मी आपणासमोर माझे आवडते क्रांतिकारी या विषयावर बोलणार आहे. स्वातंत्र्य आंदोलनातील एकोणीसशे बेचाळीसचे चले जाव आंदोलन आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसचा पालघर कचेरीवरील एक उत्स्फूर्त मोर्चा ही एक ठळक आणि अभिमानास्पद घटना. चौ एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलन काळात अनेक मोर्चे निघत वंदे मातरम, ब्रिटिशांनो चले जाओ, हिंदी संपूर्ण स्वातंत्र्याचा विजय असो इत्यादी घोषणा आवेशपूर्ण आवाजात दिल्या जात होत्या. नहीं रखनी नहीं रखनी सरकार जालिम नहीं रखनी असे गाणे गात निर्भयपणे मोर्चे निघत. या मोर्चात स्त्रियांना व मुलींना घेण्याची योजना नव्हती, पण सातपाटीच्या मंजुळा तरे, चंद्रभागा मेहेर, तुळसा पाटील व हिरुबाई मेहेर या चार मुली दुर्दम्य उत्साहाने मोर्चात आघाडीवर सामील होत्या. सातपाटी गावातील आबालवृद्ध त्या काळात स्वातंत्र्य प्रेमात न्हाऊन निघालेले. वातावरण तापलेले होते. त्यामुळे मोठ्यांचा सत्याग्रह चालू असता काही मुलांना स्फूर्ती आली. मोरेश्वर नारायण मेहेर, जगन्नाथ गोविंद नाईक, तुकाराम परदेश भोईर व मंजुळा शनिवार तरे ही चार मुले स्वतःच अकस्मात आठ ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस रोजी पालघरमध्ये दाखल झाली. मासे मार्केटपासून आरंभ करत वंदे मातरम, भारत माता की जय, ब्रिटिशांनो चले जाओ, इन्कलाब जिंदाबाद इत्यादी घोषणा देत तालुका कचेरीकडे निघाली. त्यातील मंजुळा तरे ही वयाने लहान पण सर्वात विलक्षण, तेजस्वी व निश्चयी, तीच या छोट्या मोर्चाची म्होरकी होती. कचेरी रस्त्यावर पोलिसांनी यांना पकडले. सातपाटी गावकऱ्यांचा लढ्यात सर्वत्र सहभाग होता, म्हणून पोलिसांचा त्यांच्यावर मोठा राग असे. ही मुले सातपाटीचीच हे कळल्यावर पोलिसांनी त्यांना फटके मारीत नेऊन कोठडीत डांबून ठेवले. तीन मुले एका खोलीत व मंजुळा तरे या एकट्या दुसऱ्या खोलीत. सतत प्रश्न विचारले, तुम्हाला कोणी पाठवले, कोणी विचारले, तुम तुमच्या गावात कोण कोण लपून बसल्यात, काय कार्यक्रम चालतो त्यांचा. मंजुळाला दम भरला, उत्तरे द्या, नंतर माफी मागा, मग घरी सोडतो. तीन दिवस छळ, अन्नही दिले नाही. पाणी मागितल्यावर संडासाच्या टंबलरातले पाणी पिण्यास दिले, पण ते पाणी कुणीच प्यायले नाही. अन्न पाण्याविना हा छळ मुले सोशीत राहिली, पण एकानेही तोंडातून अवाक्षर काढले नाही. ही मुले म्हणजे वाघाचे बच्चे होते, वाघाचे बच्चे.
चौथ्या रात्री चांगले पाणी पिण्यास दिले. खाण्यासाठी भाकऱ्या दिल्या खऱ्या, पण त्याही करपलेल्या. त्या रात्री मामलेदारांनी सर्वांना दम दिला, जर माहिती नाही सांगितली तर मनोज चहाडे खिंडीत नेऊन डोंगरावरून खाली फेकून देऊ. मुलांना वाटलं खोटा दम आहे, पण त्यांनी खरोखरच तीन चार पोलीस बरोबर घेऊन या मुलांना पोलीस व्हॅनमधून मनोर रोड फाटकापलीकडे नेऊन घोलविरापर्यंत नेले. वाटेत सतत धमक्या. मुलगे घाबरले, पण मंजुआने त्यांना धीर दिला. देव आपली परीक्षा घेतोय, मेलो तर देशासाठी, पण माघार घ्यायची नाही. मुलांनी सुद्धा तिच्या निश्चयाला साथ दिली. मुलांचे संभाषण ऐकून पोलीसही चकित झाले. अर्ध्या वाटेवरून गाडी माघारी फिरवली. नंतर सकाळी या मुलांना ठाण्याच्या तुरुंगात नेले. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी निर्भयता, सोशिकता व संघटित प्रतिकारशक्ती या लढ्यात लहान वयातील मुलांपर्यंत कशी पोचली याचे हे उत्तम उदाहरण आहे. शेवटी जाता जाते एवढंच म्हणेन, येथे तरुणांनी तरुणपण दिले, इच्छा आकांक्षांवर पाणी सोडले. येथे तरुणांनी तरुणपण दिले, इच्छा आकांक्षांवर पाणी सोडले. येथे मातृभूमीलाच प्रेयसी मानले आणि तिच्या रक्षणार्थ वीर मरण पत्करले. तेव्हा स्वातंत्र्य उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य उदयास आला. जय हिंद, भारत माता की जय.